तर सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता माझ्या सकाळचे 6:30. मस्त होतं काय, बॅग वगैरे सगळं भरून ठेवलं आहे. तर दूध चहा जे असेल ते पिईन, शाळेला जाईन. आज आहे इंग्लिशचा पेपर, सगळे 40 गुणांचा. आता जाऊन होतो शाळेत, तो पहिले त्याचं थोडंसं वाचून घेईन थोडंसं, आणि मग उद्या परवा सायन्सचा पेपर आहे, उद्या सायन्सचा पेपर आहे, त्याचा अभ्यास करत बसेल मग. आता मित्रांनो, चना चाट मस्त की 5:30 वाजले आता. मस्त की आलो शाळेतून फिरून, शाळेतून फिरूनच बोलतोय, शाळेतून आलोय. उद्या शाळेला सुट्टी आहे. जेव्हा सूचना देत होते तेव्हा मी तिथं हजर नव्हतो. उद्या शाळेला सुट्टी आहे, मी फक्त एवढंच ऐकू शकलो आणि असं कधी मतदान असं कधी ऐकून आले तर मला पण नाही माहिती, पण उद्या सुट्टी एवढं माहिती आहे. उद्या म्हणजे चान्स भेटतो तर एक दिवस आहे अख्खा सायन्सचा अभ्यास करायला. आजचा अर्धा दिवस, उद्याचा अख्खा दिवस, परवाची सकाळ आहे अभ्यासाला आपल्याला. जी जान लगा के अभ्यास करेंगे हम लोग. आता चना चाट खातो पटकन आणि मग तुम्हाला भेटतो. आता मी आतमध्ये येऊन बसलो आहे अभ्यासाला. आता वाजले 7:30, म्हणजे 7:20 समजा. अंडा वगैरे खाल्ले आता मस्त. खोकला आहे अजून पण हलका हलकासा. अंडा खाल्ले. आता उद्याचा आम्हाला सुट्टी आहे आणि आता झालं उद्याचा पेपर कॅन्सल. उद्याचा पेपर होणार आहे सगळ्यात शेवटच्या दिवशी, म्हणजे 2 तारखेला होणार आहे शेवट पेपर सायन्सचा. मग आता काय, आता मी वही आणायला जाऊ शकत नाही गणिताची शाळेत. मग तर मी उद्या जाईन सकाळी सकाळी शाळेत लवकर, गणिताची वही घरी घेऊन येईन आणि गणिताचा अभ्यास करत बसेन दिवसभर. उद्या सगळी गणितं सोडवून काढेन परत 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 परत. माझी पण आणायची आणि कोमलची पण आणायची आहे, तर ती वही आणून उद्या. आता मी सायन्सची वही पूर्ण करत बसतो. जो एक धडा बाकी आहे ना माझा थोडासा, तो पूर्ण करून टाकतो, चौथा लेसन, म्हणजे काही टेन्शन नाही. काय हो, काय करताय?
हा, कबड्डी खेळते.
वा, हे काय बोनस? आणि हे काय, किती विकेट पाडल्या, किती पॉईंट घेतले?
पॉईंट भेटले, सांगते नंतर तुला.
नंतर का?
गरम झालाय मला.
मग पंखा लावा.
पंख्यामध्ये जेवण होतं का?
हो होतं.
करून दाखव तू.
मी केलेत वडापाव पंख्यामध्ये.
ते काय विचारायचं, मग गॅस राहील का? 2 दिवसात गॅस संपेल.
नाही राहतो गॅस, आम्ही चुलीवर केलतं. टॅलेंट लागतो, टॅलेंट जो तुमच्याकडे नाही. आता मस्त मी इथं बसलोय. मम्मी ओरडते गोळ्या खाल्ल्या नाही म्हणून. त्या वाजलेत 10:45. मस्त तिथं एक पिक्चर लावला एरोप्लेनचा. जेवण वगैरे झालं, आता गोळ्या खायच्या आहेत. गोळ्या खातो पटकन. आई ओरडते गोळ्या खात नाही, गोळ्या खात नाही. चार चार वेळा आठवण करून द्यावी लागते. मस्त पिक्चर बघत बसलोय आता, कारण की अभ्यासात आता काहीच नाही. उद्या सकाळी जायचं आणि अभ्यासाचं आणेन, मग अभ्यास करत बसेन. आता काय, गोळ्या खातो, पिक्चर बघतो मस्त. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you, bye. मी पडला.